नमस्कार, मी मिनल तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत की झेंडूच्या फुलांचं तोरण कसं बनवायचं. आता इथे आपण आर्टिफिशियल फुलांचं तोरण बनवतोय, झेंडूच्या फुलांचं तोरण, ते पण आपण उलनपासून तयार करणार आहोत. तर ते कसं करायचं मी ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्याआधी मी इथं कॅनव्हास पेपर घेतलेला आहे. त्या पेपरची साईज आहे 36 बाय 8 इंच. व्हिडिओमध्ये मी दाखवलं आहे तसं तुम्ही पण बघून घ्या. तर तिथं आपल्याला झेंडूच्या फुलांचा गोल आकार द्यायचा आहे. तर त्याच्यासाठी मी इथं वाटीचा उपयोग केलेला आहे. इथं कुठलंही माप वगैरे घ्यायची गरज नाही. आपल्या घरात वाट्या असतात, 2-3 साईजच्या वाट्या घ्या. आपण जो 36 इंचाचा जो पीस घेतलेला आहे, रेक्टँगल पीस, त्याच्यावर तुम्ही ठेवून बघा. तर त्याच्यावर व्यवस्थित फ्लावर्स येत आहेत की नाही राऊंड सगळे, ते बघून घ्या आणि मग ती वाटी तुम्ही घेऊ शकता. वाटी घेतल्यानंतर व्यवस्थित आपल्याला सगळे गोल करून घ्यायचे आहेत, सर्कल काढून घ्यायचे आहेत वाटीच्या साहाय्याने. अगदी लवकर होतं, कुठलंच त्याला हे तंत्रमंत्र लागत नाही, लवकर होऊन जातं. तसंच खाली आपल्याला पानांचा शेप द्यायचा आहे. तर इथं मी एक पेपर कटिंग करून घेतलेली पानाची. तर सर्कल झाल्यानंतर खाली किती उरतं आहे तेवढं बघून घ्यायचं. साधारण 4-4.5 इंच उरतं. तर मी जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तसं ठेवायचं आणि त्या हिशोबाने आपण पानाचा आकार कट करायचा. आता पानाचा आकार कसा कट करायचा हे तुमच्यावर आहे. तुम्हाला जर थोडं जास्त ब्रॉड घ्यायचं असेल तर तुम्ही ब्रॉड घ्या, किंवा मग थोडंसं पातळ घ्यायचे, बारीक घ्यायचे तर तसं घ्या. आता हे पूर्णपणे तुमच्यावर डिपेंड आहे तुम्हाला कसं घ्यायचं आहे. आणि फ्लावर्सचं पण, झेंडूच्या फुलाचा पण जो मी आकार घेतला आहे तो पण तुमच्यावर डिपेंड आहे, तुम्हाला लहान घ्यायचा की मोठा घ्यायचा. तर आता इथं बघू शकतात सगळं मार्किंग माझं करून तयार झालेलं आहे. आता मी इथं ऑरेंज आणि येल्लो असे 2 कलर यूज केलेले आहेत झेंडूच्या फुलांचं, म्हणजे अगदी रिअल लुक येतो त्याला, खूप सुंदर वाटतं रेडी झाल्यानंतर. तर बघू शकतात अशा पद्धतीने आपल्याला हे पूर्ण करून घ्यायचे आहेत सर्कल. सो व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. तर आता व्हिडिओमध्ये हे दाखवते मी, तर ते तुम्ही बघत राहा. पण त्यासोबत मला आज काही प्रश्नांचे उत्तरं द्यायचे आहेत तुमचे, ज्या काही कमेंट्स आलेल्या आहेत मला. तर म्हटलं स्पेशल व्हिडिओ बनवणं माझं लवकर जमत नाही आहे, कारण ऑर्डर्स भरपूर असल्यामुळे माझे काही व्हिडिओ शूट होता, काही होत नाही आणि ऑर्डर काढायच्या आहेत मला, त्याच्यासाठी माझं थोडंसं धावपळ चाललेली आहे. सो चला तर मग आता एका ताईची कमेंट आली होती की बिझनेस मी पण करते, घरी मी सामान भरून घेतलेलं आहे, म्हणजे त्यांनी घरीच सामान ठेवलेलं आहे, पण ते बोलत आहेत की कस्टमरचा पाहिजे तसा रिस्पॉन्स येत नाही, सामान विकला जात नाही, आपलं प्रोडक्ट सेल होत नाही, तर ते कसं सेल करायचं. तर मी सगळ्यांना एकच सांगेल की बिझनेस करा तुम्ही, इच्छा असेल तर. फक्त तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवा की मी हे करू शकते, तर नक्कीच तुम्ही करा.
आणि जर सपोज आता तुम्ही घरी सामान ठेवलेलं आहे, तुम्हीच नाही म्हणजे सगळ्यांना सांगते मी, जर तुम्ही घरी सामान ठेवला तर मग आता पैसा तुम्ही इन्व्हेस्ट केलेला आहे, आता साहजिकच आहे जोपर्यंत ते वस्तू थोडंफार विकलं जात नाही तोपर्यंत आपल्याला मनाला थोडी भीती वाटत असते की आपण हा पैसा इन्व्हेस्ट केलेला आहे, आपलं वस्तू सेल होतं की नाही. तर तसं काही करू नका, घाबरू नका. फक्त एवढे की आपण जे काम करतो ना त्याच्यात आपल्याला सातत्य ठेवणं गरजेचं आहे, विश्वास ठेवणं गरजेचं आहे आणि पेशन्स सगळ्यात महत्त्वाचे, पेशन्स, धीर ठेवणं गरजेचं आहे. आपण आज पोस्ट केल्या, आज व्हिडिओ बनवले, टाकले, शेअर केले म्हणून आजच आपल्याला ऑर्डर येतील 2, 4, 6, 8, 10 असं नाही होत. आता काही जणं जे आहेत ते पहिलेपासून करतायत म्हणून त्यांना लगेच ऑर्डर भरपूर मिळतात, त्याच्यामुळे त्यांचं प्रोडक्ट पण लगेच सेल होतं. पण आपण सुरुवात आता करतो आहे, आपण अजून ह्या बिझनेसच्या ज्या युगामध्ये किंवा मग याच्यामध्ये आपण आत्ता प्रवेश घेतलेला आहे. बाकी जणं त्याच्यामध्ये कधीच उतरले आहेत, आपण आत्ता उतरलो त्या रणांगणामध्ये, त्याच्यामुळे आपल्याला त्या शर्यतीत जिंकायला थोडासा उशीर लागेल असं जरी समजलं तरी चालेल. तर त्याच्यासाठी आपल्याला पेशन्स ठेवणं महत्त्वाचं आहे. तर वस्तू सेल होत नाही तर त्याच्यामागे आपली काय चूक होते किंवा आपण काय करतो आहे, तर ह्या पण गोष्टी असतात. आता बिझनेस म्हटला म्हणजे आपल्याला सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागतो. आपण जे प्रोडक्ट आणतो आहे त्याच्यामागे आपण किती मार्जिन काढतो आहे याच्यावर पण ठरतं. आता काही वेळेला काय असतं, वस्तू 200ची असते, समोरचा व्यक्ती काढतं 400 रुपये, म्हणजे 200 रुपये एक्स्ट्रा काढतं शिपिंग फ्री वगैरे धरून धरून, म्हणजे एकेका प्रोडक्ट मागे 150, 200, 250 असं मार्जिन काढतात. पण माझं काय म्हणणं आहे, सुरुवातीला आपल्याला पैसा नाही कमवायचा आहे, सुरुवातीला आपल्याला माणसं जिंकायची, कस्टमर आपल्याला गोळा करायचे, कस्टमरला ट्रस्ट होणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर आपण जर सामान विकतो आहे, प्रोडक्ट विकतो आहे, तर त्याची क्वालिटी पण आपल्याला मेंटेन ठेवायची आहे. असं नाही की आपण एकदम लो क्वालिटीचं सामान घेऊन आलो आणि जास्त किमतीने ते विकतो आहे, तर हे पण नको करायला. आपण आपले प्रोडक्ट कसे आहेत त्यानुसारच आपण किंमत ठेवायची आहे. तुमची जर सुरुवात असेल तर सुरुवातीला तुम्ही किंमत कमी ठेवा, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये एवढंच काढा. जर शिपिंग त्याच्यामध्ये शिपिंग ॲड करून मग तुम्ही 100, 125 घेऊ शकतात, किंवा मग एक्स्ट्रा जर शिपिंग तुम्हाला द्यायची असेल तर तुम्ही तुमचा 50-60 रुपये मार्जिन काढून तेवढी किंमत ठेवू शकतात. पहिला पॉईंट असा झाला. त्याने काय होतं की कस्टमरला वाटतं की किंमत पण कमी आहे. आणि आता बघा शिपिंग सगळी ठिकाणी शिपिंग लागते हे आता सगळ्यांना ऑलमोस्ट माहितीच आहे, त्याच्यामुळे शिपिंगचं काही एवढं हे नाही. तर त्याच्यामुळे शिपिंग जर तुम्ही वस्तू कमी ठेवली आणि सांगितलं समोरच्याला की शिपिंग तुम्हाला पे करावं लागेल, मग काही जण त्याला ॲग्री होतात, काही जण नाही होत. तर मग अशा वेळेला काय करायचं, आपलं मार्जिन आणि प्लस शिपिंग असं ॲड करून मग आपण समोरच्याला किंमत सांगायची. आता ते वस्तू आपण कसं सेल करायचं, आता आपण मोबाईल प्रत्येकाकडे, तर आपण व्हॉट्सॲप ग्रुप बनवायचा, एखादी आपला ग्रुप आहे त्या ग्रुपला आपण पोस्ट करायच्या. त्यानंतर व्हॉट्सॲप स्टेटसला ठेवायचं, जर फेसबुक असेल तर फेसबुकला पोस्ट करायच्या, इंस्टाग्राम असेल तर तिथं पोस्ट करायच्या. अशा वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला पोस्ट करायच्या आहेत. आणि ही पोस्ट एकचदा करायची नाही आहे, तर तुम्हाला वारंवार ह्या पोस्ट करत राहायच्या आहेत, कारण एकदा पोस्ट केल्याने तुम्हाला ऑर्डर येणार नाहीत. आणि तुम्ही नवीन आहात, बिझनेसमध्ये आता उतरला आहात, तर तुमची ओळख पण समोरच्याला पटवून देणं गरजेचं आहे. म्हणजे कसं आहे की कस्टमरला पण वाटायला पाहिजे, ट्रस्ट व्हायला पाहिजे की ही व्यक्ती जर सामान विकते तर ही म्हणजे काही वेळेला काय असतं ना, ट्रस्ट इश्यू जास्त असतात कस्टमरला, की यांचं सामान कसं असेल, काय असेल, यांनी आताच चालू केलं, यांना तर या आधी कधी बघितलं नाही, असं असतं. त्याच्यामुळे आपण पण काही घाबरून जायचं नाही. आपण 1 महिना 2 महिने एक असं काय असतं ना, एक एक महिन्यात काही वेळेला 2च ऑर्डर येतात, 3च ऑर्डर येतात, येऊ द्या, काही हरकत नाही. 1-2 जरी आल्या तर सुरुवात तिथूनच होते. सुरुवात डायरेक्ट तुम्हाला 10 ऑर्डर येणं हा विचार सोडूनच द्या. तर अशा पद्धतीने तुम्हाला पोस्टिंग करत जायचं आहे आणि मेन म्हणजे सातत्य ठेवायचं, धीर ठेवायचा, या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत, तरच तुमचं जे प्रोडक्ट आहे ते सेल होईल. आणि त्यासोबत आपला स्वभाव पण महत्त्वाचा आहे, आपलं बोलणं समोरच्याला पटवून देणं ते पण महत्त्वाचं आहे. आपण काय बोलतो आहे, कसं बोलतो आहे याच्यावर समोरचा माणूस अट्रॅक्ट होतो. तर त्याच्यामुळे ह्या काही गोष्टी ज्या आहेत ना त्या तुम्ही बघायच्या आहेत. तर असे बरेचसे प्रश्न आहेत. मला असं वाटतं की मी याच्यावर एक वेगळा व्हिडिओ बनवावा, कारण बोलण्यासारखं खूप काही आणि तुम्हाला मला बरेचसे पॉईंट असे सांगायचे असतात, पण मग स्पेशल व्हिडिओ माझं करणं होत नाही. तर तुमच्या जर काही क्वेश्चन असतील ना तर मला ह्या व्हिडिओच्या खाली तुमचे सगळे क्वेश्चन टाका, मी एक स्पेशल व्हिडिओ बनवेल क्वेश्चनचा आणि तुम्हाला सगळ्यांना उत्तरं देईल. तर बघू शकतात, बोलता बोलता आपलं तोरण जे आहे ते तयार झालेलं आहे. कसं बनवलेलं आहे ते तुम्हाला समजलंच असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. चलो बाय बाय.